नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे YD टॉकमध्ये. आज YD टॉकमध्ये आपल्या समवेत आहेत प्राची खर्डे मॅम, ज्यांचं इंस्टाग्रामवरती पेज आहे श्रियान खर्डे नावाने. त्यांच्या मुलाचं ते ॲक्च्युली पेज रन करताय आणि खास करून लहान जी मुलं असतात त्यांना पॅरेंटिंग कसं करता येईल, चांगल्या पद्धतीने कसं त्यांना जेवण बनवून देता येईल, त्याच्या सगळ्या काही ज्या टिप्स आहेत यावरती त्या गायडन्स करतात. आणि खूप कमी कालावधीमध्ये त्यांनी चांगले असे फॉलोअर्स मिळवलेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हे सगळं करत असताना त्यांचं जे नेटिव्ह प्लेस आहे ते जास्त दूरचं नाही, अहमदनगर जिल्ह्यातील, थोडक्यात अहिल्यानगर जिल्ह्यातील कोल्हार या ठिकाणच्या त्या आहेत. सो आज आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you तुम्ही इथे बोलवल्याबद्दल.
ओके, सो आता एक महत्त्वाचा मुद्दा आला तो म्हणजे काय की आता एवढे फॉलोअर्स झाले, again we are going on another level, की ज्या स्त्रिया घरी आहेत आणि त्यांना त्यांच्या बेबीमुळे वगैरे जॉब सोडावे लागले किंवा लग्न झाल्यानंतर जॉब सोडावे लागले, त्यांनी सोशल मीडियाला एक करिअर म्हणून बघावं का?
खूप छान वाटलं.
कारण तुमचे तेवढे फॉलोअर्स झाले आणि you are also earning good amount from that.
Yes.
So that's why तुम्ही त्याबद्दल काय सांगाल? आणि तुमचं एक मंथली आपण ॲव्हरेजली बोलू शकतो, तुम्ही मॅक्झिमम मंथली कितीपर्यंत रीच केलाय?
ओके. सो अर्निंग असं काही नाही आहे. बेसिकली काय होतं, Instagram स्वतःहून पैसे पे करत नाही.
बरोबर बरोबर,
जसं YouTube स्वतःहून पैसे पे करतं व्ह्यूज मागे. सो Instagramवरनं हे तुम्ही पेड कोलॅबरेशन्स घेऊ शकता. ॲक्चुअली Instagramमध्ये आहे एक ऑप्शन सबस्क्रिप्शन म्हणून. सो जे सबस्क्राईब करतात आपल्या पेजला त्यांच्याकडनं आपल्याला पैसे मिळतात.
अर्निंग भेटतात.
पण असं होतं ना की कोणी करत नाही ॲक्चुअली.
नाही, इंडियामध्ये सबस्क्रिप्शन मॉडेल वर्कच करू शकत नाही.
कारण आणि हां, कारण ऑलरेडी त्यांना सगळीकडे मिळतोय तो तो ते का तेवढे पैसे वेस्ट करून आपल्याला बघायला हे करतील.
बरोबर,
सो नॉर्मली आपल्याकडे तर ते चालतच नाही. त्यामुळे स्वतःहून Instagram असं मी म्हणते की पैसे पेच करत नाही. सो तुम्ही म्हणजे जे ब्रँडसोबत तुम्ही डील्स करताय, तुम्ही जे ब्रँडसोबत कोलॅबरेशन्स करताय, सो त्यातनं तुम्ही अर्निंग, बट पण ते टोटली डिपेंड्स ऑन कंपनी. तुमची जेवढी मोठी कंपनी असेल तेवढं चांगलं, जेवढं तुम्हाला पे करतील. किंवा मी आधी मला म्हणजे मी अगदीच 2-3 हजार म्हणजे असं डील करायचो आम्ही 2-3 हजारात, जेव्हा माझे फॉलोअर्स खूपच कमी होते. पण आज मी ज्या बेसवर आहे, माझं क्रिएटिव्हिटी लोकं बघतात, म्हणजे माझे कॉन्टेंट बघतात, की ते व्हिडिओ शूट करण्याची पद्धत बघतात, तो तो कॉन्टेंट मी काय प्रेझेंट करते, माझं बोलणं बघतात. सो आज मला लोकं मी जे अमाऊंट म्हणेल ती द्यायला तयार होतात. सो ह्या स्टेजपर्यंत मी आलेली आहे आत्ता. सो हो, सो करत राहा असं मला म्हणायचं ह्या गोष्टी.
क्या बात है. एक्झॅक्टली. सो म्हणजे for social media, for earning money, sky is the limit. फक्त तुमचा ऑडियन्स तुमचा परफेक्ट पाहिजे.
ऑडियन्स परफेक्ट पाहिजे आणि तुमच्यात पण ती कॅपॅबिलिटी पाहिजे.
ओके,
आता मला म्हणजे असं होतं की काही कॉन्ट्रॅक्ट माझे संपले 6-6 महिन्याचे, तरी लोकं मला परत ते कॉन्ट्रॅक्ट देत आहेत because of की त्यांना व्हिडिओ करण्याची पद्धत आवडतीये.
त्यामुळे ते माझ्यावर परत इन्व्हेस्ट करायला तयार आहेत असं.
राईट. आणि तुम्ही एक विचार करा, 6 महिन्यासाठी यांच्याशी कॉन्ट्रॅक्ट झालाय, म्हणजे यांना एक स्पेसिफिक अमाऊंट भेटली, पण तरी पण ते पुढचे अजून 6 महिने करताय आणि त्यांचाही फायदा होतोय. सो डेफिनेटली यातनं खूप छान अर्निंग सोर्स आहे. ज्या घरगुती महिला आहेत त्यांनी यासाठी कनेक्ट करू शकता. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्याशी कधीही कॉन्टॅक्ट करा, आम्हाला व्हॉट्सअप करा, आम्ही तुम्हाला नक्की गाईड करू.